इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथे कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वर्धापन दिन व कैलासवासी गोविंद बंडू आवळे यांची 19वी पुण्यतिथी या निमित्तानं कला, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, शासकीय अशा विविध क्षेत्रात प्रामाणिकपणे, निस्वार्थी भावनेने तसेच सामाजिक बांधिलकी जपत काम करणाऱ्या नागरिकांना तेरवाड येथील कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी तेरवाड येथे संध्याकाळी 6 वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मयूर उद्योग समूहाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून महावितरण कंपनीचे कोल्हापूर झोनचे मुख्य अभियंता परेश भागवत उपस्थित राहणार आहेत. यावेळी शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा कार्यसम्राट आमदार म्हणून सत्कार करण्यात येणार आहे. तसेच मुंबई, सोलापूर, पुणे, इस्लामपूर, खंडेराजुरी, सांगली, कोल्हापूर, जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, तेरवाड यामधील पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा व तेरवाडमधील नाविन्यपूर्ण कामगिरी केलेल्यांचा सत्कार होणार आहे, अशी माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे यांनी दिली. या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन यांनी केलं आहे, तर सहकार्य मातंग समाज संघटना गंगापूर यांनी केलं आहे. मराठी S न्यूजसाठी तेरवाडहून संदीप अडसूळ.